Firang season two. लेखिका Gauri Patwardhan. भाग सहावा. Who leaves a beautiful girl on her own like this? आवाज ओळखीचा वाटून मीराने फोनमधून वर बघितलं तर ईडी तिच्या शेजारी बाईक पार्क करत होता. तिचं लक्ष गेल्यावर तो तिच्याकडे बघून हसला. मीरा अत्यंत शिष्टपणे माफक हसली. तिला आत्ता त्याच्याशी गप्पा मारण्यात फारसा इंटरेस्ट नव्हता. पण त्याने तेवढ्यात डोक्यावरचं हेल्मेट काढलं, पण हुडी मात्र तसंच ठेवलं. तो तिला म्हणाला, "Hi, Nashik really is a small place." True. मीराने असभ्यपणे परत फोनमध्ये बघायला सुरुवात केली, पण तो चिकटपणे तिथेच उभा राहून मीराला म्हणाला, "Actually, I was wondering if you could help me a bit." मीराने त्याच्याकडे नुसतंच प्रश्नार्थक नजरेने बघितलं. मी ब्रेकफास्ट करायला इकडे आलो, पण मला इथे काय ऑर्डर करायचं तेच माहीत नाहीये. Can you please guide me? I would have loved to, but I just had my breakfast. It's okay, but can you at least help me select and give me company, please? यात एकतर नकार देण्यासारखं काही नव्हतं आणि दुसरं म्हणजे मीराला असंही दुसरं काही काम नव्हतं. शिवाय त्याच्या इथे पाच मिनिटं बसून नुसती ऑर्डर देऊन उठलं असतं तरी चाललं असतं. त्यामुळे क्षणभर विचार करून काहीशा नाखुशीने ती तिच्या स्कूटरवरून उठली आणि म्हणाली, ओके. आणि मग पाच मिनिटांपूर्वी ती ज्या टेबलवर अबीर बरोबर बसली होती त्याच टेबलवर ईडी बरोबर जाऊन बसली. पूर्ण आत येऊन बसल्यानंतर ईडीने डोक्यावरचं हुडी काढून टाकलं. वेटरने मेन्यू कार्ड आणलं. तिने संपूर्ण मेन्यू वाचला. ईडीला किती तिखट चालतं वगैरे बेसिक गोष्टी विचारल्या आणि त्याच्यासाठी इडली वडा ऑर्डर केला. वेटर ऑर्डर घेऊन निघताना ईडी त्याला म्हणाला, "And a cup of tea for ma'am." मला नकोय चहा. घे ना please, otherwise I will feel very awkward. वेटरने आणून ठेवलेल्या ग्लासमधून घोटभर पाणी पीत ईडी म्हणाला, तुला कशाला ऑकवर्ड व्हायला पाहिजे? मी अशीही पाच मिनिटात निघणार आहे. Still, it doesn't seem right. Anyway, why are we even discussing this? असं म्हणत ईडी मागे टेकून बसला. पण मीराने अजून
Sample complete. Ready to continue?